अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आणि आज दुसऱ्या दिवशी जे आहे मंत्री धनंजय मुंडे यांनी जे आहे ते राजीनामा दिलेला आहे. आता आपण मस्साजोग या ठिकाणी आहोत. मस्साजोग या ठिकाणी काही ग्रामस्थ उभे आहेत, त्यांच्याकडनं प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काल जे आहे ते संतोष देशमुख यांच्या 400च्या अनुषंगाने फोटो व्हायरल झालेले आहेत आणि त्यामुळे संबंध राज्यामध्ये हळहळ व्यक्त होती. कसं बघताय सगळ्या?
या ठिकाणी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून नागरिक यालेत, या ठिकाणी दुःख व्यक्त करालेत. या घटनेला घटना होऊन 3 महिने व्हायलेत, पण या ठिकाणी फक्त आज फोटो काढलेत. फोटो समजा कसं प्रकरण झालं आज 3 महिन्यानंतर यांना कळाले. जर आरोपी मोकाट सोडले, आरोपीला किती दिवस सांभाळून ठेवणार आहे सरकार? कारण की आरोपीला कुठंतरी त्यांना या झालं प्रकरण याबद्दल न्याय महाराष्ट्र मागतो, त्यांना न्याय पण मिळाला पाहिजे. या ठिकाणी कोणता मंत्र्याचा मुलगा गेला तर त्याला 70 तासाच्या आत किंवा एका दिवसाच्या आत त्याला वापस आणतात. या ठिकाणी गोरगरिबाचं एका खेड्यातला सरपंच मारल्या गेला, कट करून मारल्या गेला, तर त्याला न्याय कधी भेटल? या ठिकाणी न्यायव्यवस्थेवर फक्त श्रीमंताचाच हक्क आहे का किंवा मंत्र्याचा नेत्याचाच हक्क आहे का? गोरगरिबासाठी न्याय नाही आहे का? या ठिकाणी नैतिकतेनं राजीनामा द्यायला तर तुमची नैतिकता 3-3 महिने कसं काय झोपी जाती? 3 झाल्यानंतर प्रकरण 3 दिवसात 2 दिवसात राजीनामा द्या ना. इथून मागं का महाराष्ट्रातले नागरिक तुम्हाला राजीनामा मागं नाही गेले का? तुम्ही नैतिकता आता 3 महिन्यानंतर काढायला म्हणलं तुम्ही माणसं कोणते इथं?
राजीनामा दिलेला आहे आता मंत्री धनंजय मुंडे, राज्यभर त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू होती. कसं बघताय सगळं आता?
राजीनाम्याचा विषय नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे, बाकी दुसरा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. जो शब्द दिलेला आहे CM साहेबांना विधान भवनात की यातला एकही आरोपी आम्ही सोडणार नाहीत. आम्हाला CM साहेबावर पूर्ण विश्वास आहे. फास्ट ट्रॅकवर प्रकरण पटकन घेऊन या आरोपीला फाशी व्हावी हीच आमची इच्छा आहे.
नाही, पण याच्या अगोदरपर्यंत आतापर्यंत मागणी होती ना की राजीनामा दिला पाहिजे, मग राजीनामा दिलाय, आता म्हणताय की तुम्ही राजीनाम्याची आम्हाला गरज नाही, असं कसं?
हे गरज म्हणून नाही, त्यांना कारण वैद्यकीय कारण दाखवलं आहे,
हां.
द्यायचा वेळ होता 2 दिवसात तेव्हा दिला नाही.
कारण त्यांनी वैद्यकीय कारण दाखवलं आहे. ह्या घटनेचा उल्लेख त्यांनी त्यात केला नाही.
अच्छा,
हां,
कसं बघता सगळ्या प्रकरणाला आता? सध्याला गावकरी जे आहेत म्हणजे राज्यभरातून जे आहे ते लोक परत आणखी सांत्वन करायला देशमुख कुटासाठी आलेले आहेत.
आम्ही परभणीतून आलो.
संपूर्ण आम्ही परभणीमधून आलेलो आहेत. मुद्दाम या प्रकरणात रात्री जेव्हा कळालं तेव्हा आमच्या घरातला कोणीतरी व्यक्ती गेला या भावनेनं आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्येच हे झालेले आहे. कुठेतरी एक संशय व्यक्त होत आहे महाराष्ट्राच्या या घडामोडीवर. आज हे तर प्रकरण 3 महिन्यापासून आहे, मुद्दाम हे प्रकरण दाबले जात आहे. परंतु जे पुण्याचं प्रकरण असो, तुमचं एकनाथ आपले खडसे मॅडम, रक्षा खडसे यांच्या मुलीचं प्रकरण असो आणि त्या रक्षा खडसे आणि आपले संतोष भाऊ हे तर भाजपाचे कार्यकर्ते असून बूथ प्रमुख असून यांच्यावरच एवढा मोठा अन्याय होत असेल तर सामान्य जनतेचं काय आहे हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला
रक्षा खडसे, रक्षा खडसे.
सरकार भाजपचं असताना.
पडलेला आहे. गृहमंत्री व मुख्यमंत्री म्हणून आज देवेंद्रजी फडणवीस संपूर्ण महाराष्ट्र हा संशयाच्या भूमिकेत बघत आहे.
तर आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं सध्याला राज्याचं राजकारण चालू आहे आणि सर्वसामान्य जनता जी आहे ते या सरकारच्या किती नाराजी व्यक्त होताना दिसून येत आहे. सर्वसामान्य जनतेचं काय हा प्रश्न देखील सध्याला आता समोर येताना दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.